ज्या दिवशी आमची युतीची घोषणा झाली त्या दिवशीच आपण सर्व उमेदवारांना आपण कशा प्रकारे प्रचार करावा याविषयीच्या सूचना आम्ही दिलेल्या होत्या. आज सुद्धा प्रचाराचं नियोजन कसं करावं आणि चौघा उमेदवारांनी एकत्र फिरून मतदारांना कशा पद्धतीनं आपली आपण काय काम करणार आहोत, लोकांच्या काय अपेक्षा आहेत याबद्दलचं सगळ्या मतदारांनी घराघरात जाऊन उमेदवारांनी आता सांगावं असं एक नियोजन आहे. दुसरं प्रचार सभेचं नियोजन, ते मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत, त्यांच्याही सभा होणार आहेत आणि आता अनेक निवडणुका अनेक उमेदवार लढलेले आहेत, त्यामुळे निवडणुका कशा लढायच्या आणि कशा जिंकायच्या याचं चांगलं ज्ञान तिन्ही पक्षाच्या उमेदवारांना आणि कोणत्याही परिस्थितीत प्रचंड मतांनी विजयी होईल आणि या महानगरपालिकेवर युतीचा झेंडा फडकेल.
अ, अपक्ष अपक्ष म्हणून अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, बंडखोरी झाल्याचं दिसतंय. अ, काही यश आलंय का बंडखोरी होण्यावर?
अरे आता या आता या मीटिंग नंतर कुठे कुठे ही परिस्थिती आहे ते मी आज मुंबईवरून आलो, त्याचा आपण अंदाज घेऊन मला वाटतं तिथे ते उमेदवार त्या त्या पक्षाचे आपले परत घेण्यासाठी प्रयत्न करतील.
अ, एकूणच अ, आता मुख्यमंत्री सुद्धा या प्रचारादरम्यान कोल्हापूरमध्ये येतील. अ, अजितदादा किंवा अन्य कोणी नेते अ, येणार आहेत का काय?
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येतील.
अ, दुसरीकडे आपण बघतोय की अ, अ, काँग्रेसकडून अ, काँग्रेस आणि ठाकरे गटाची युती तर झालेली आहे, मात्र युती झाल्यानंतर देखील काँग- अ, ठाकरे गटाचे पदाधिकारी काँग्रेसवर, विशेषतः तुमच्या मित्रांवर आरोप करताना <laughs> बघायला मिळत आहे.
हेच माझ्या मित्राचं वैशिष्ट्य आहे.